एखाद्या जागा जमिनीमध्ये आपला हक्क आहे, आपला त्यामध्ये हिस्सा आहे, एखादी मिळकत पूर्णच आपल्या मालकीची आहे, परंतु एखाद्याने सातबाराच्या उतार्यावर मिळकतीच्या मिळकत पत्रिकेवर स्वतःचे नाव लावून घेतले आणि त्या आधारे त्यांनी इतर व्यक्तीला खरेदी खत दिले. त्या खरेदी खताप्रमाणे ज्यांनी खरेदी खत घेतले ती व्यक्ती त्या मिळकतीच्या मिळकत पत्रके पत्रकावर किंवा सातबाराच्या उतार्यावर नाव लावत आहे. आपण दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल केला की मी अमुक मिळकतीचा मालक आहे असे ठरवून मिळावे किंवा अमुक मिळकतीमध्ये माझा एवढा एवढा हिस्सा आहे तो वाटप करून मिळावा. तर अशा प्रकारचा दावा दाखल केल्यानंतर जे खरेदी खत झालेले आहे त्या खरेदी खताप्रमाणे त्या मिळकत पत्रिकेवर होणारी नोंद किंवा सातबाराच्या उतार्यावर होणारी नोंद थांबवू शकतो का? हा आपला आजचा विषय आहे. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. एखादी मिळकत ही आपल्या संपूर्ण मालकीची असते. आपल्या परस्पर आपल्या मिळकतीच्या उतार्यावर आपल्या कुटुंबातील, भावकीतील किंवा इतर लोक हे बेकायदेशीररित्या नाव नोंदणी करतात, बेकायदेशीर दस्त तयार करतात आणि त्या आधारे नावे नोंदवून ते इतर लोकांना त्या मिळकतीची विक्री करतात. आपल्याला जेव्हा ही गोष्ट कळते त्यावेळी थोडासा उशीर झालेला असतो. त्या मिळकतीचे खरेदी खत नोंदवलेले असते आणि त्या खरेदी खताच्या आधारे त्या मिळकतीच्या उतार्यावर, जर जमीन असेल तर सातबाराच्या उतार्यावर, जर घरजागा असतील तर संबंधित सिटी सर्वे ऑफिसला, ग्रामपंचायतला, नगरपालिकेला नावनोंदणी करण्यासाठी ते खरेदी खत दिले जाते आणि मी रजिस्टर खरेदी खताने मिळकत खरेदी घेतली आहे, माझे नाव मालक सदरी नोंदवावे असं विनंती करणारा अर्ज दिला जातो. आपल्याला ही गोष्ट कळल्यानंतर आपण त्या संबंधित अधिकाऱ्याकडे तक्रारी अर्ज देतो. त्या तक्रारी अर्जाचे तक्रार नोंद म्हणून कामकाज तर चालते, परंतु अशा प्रकरणांमध्ये केवळ आपण तक्रारी अर्ज दिला, केवळ आपण दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल केला की मी या मिळकतीचा मालक आहे असे ठरवून मिळावे किंवा मला या या मिळकतीमध्ये माझा एवढा एवढा हिस्सा आहे आणि तो वाटप करून मिळावा, असे दावे आपण जरी दिवाणी न्यायालयामध्ये दाखल केलेले असतील तर केवळ अशा प्रकारचे दिवाणी न्यायालयामध्ये दावे दाखल केले म्हणून आपण तसा अर्ज जर महसूल अधिकारी यांच्याकडे दिला की माझा दिवाणी न्यायालयामध्ये दावा चालू आहे, हे खरेदी खत बेकायदेशीर आहे आणि त्यामुळे या खरेदी खताची नोंद त्या मिळकत पत्रिकेवर किंवा सातबाराच्या उतार्यावर नोंदवू नये, तर अशा परिस्थितीमध्ये महसूल अधिकारी किंवा संबंधित ग्रामपंचायत, नगर परिषदेचे अधिकारी, सिटी सर्वेचे अधिकारी हे ती नोंद थांबवू शकतात का? तर अजिबात नाही. कारण फक्त दावा दाखल करणे हे पुरेसे नसते. त्या दाव्यामध्ये आपण अंतरिम मनाई अर्ज घ्यावा लागतो. आपल्या हक्कांबाबतचा एखादा आदेश जो आहे, अंतरिम आदेश, तो माननीय न्यायालयाकडून आपल्याला मिळवावा लागतो आणि त्यासाठी आपल्याला आपल्या हक्कांबाबतची कागदपत्र माननीय न्यायालयामध्ये दाखल करावी लागतात. माननीय न्यायालयाचा कोणताही अंतरिम आदेश, मनाई आदेश असो किंवा ज्याला ग्रामीण भाषे भागामध्ये स्टे असं म्हणतात, तो नसेल तर अशा प्रकारची नोंद ही थांबवता येत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.